बाकीचे जे प्लॉट आहेत आजूबाजूचे, ते प्लॉट नाही का सडणं पूर्ण ग्रस्त झालेले आहेत आणि माझा जो प्लॉट आहे एकदम व्यवस्थित राहिला आहे. किरण भीमराव म्हस्के, राहणार खामगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. हा प्लॉट 1 एकरचा आहे. रेड कॅलेक्सीचे प्रोडक्ट वापरले आहेत. तर मला सेटनं, विनोद सेटनं पहिले सुरुवातीला सड लागू नये म्हणून त्यासाठी क्वांटिगो आणि ट्रान्सफॉर्मर दिलं होतं. याचा रिझल्ट इतका बेस्ट आहे की ट्रान्सफॉर्मर हे इतकं भारी औषध आहे की सड येऊ देतच नाही लास्टपर्यंत. सुरुवातीला थोडी सड लागली ती कणकूज लागलं होतं, तर मला सेटनं ट्रान्सफॉर्मर आणि क्वांटिगो दिलं होतं. तर मी ट्रान्सफॉर्मर कमीत कमी 5 लिटर सोडलं याला. तर त्यामुळे माझे कणकूज आणि ते सर्व काही दिसलीच नाही, फक्त एक दोन ठिकाणी होतं, तर त्या काही वाढलीच नाही, स्टॉपच झाली. आणि त्याच्यानंतर मग मला फुटव्यासाठी आणि मुळ्यासाठी बुलट दिलं होतं. तर हे स्ट्रोम आणि बुलट इतकं बेस्ट रिझल्ट आहे की याच्या मुळ्याने का तर तुम्ही बघू शकतात त्याच्या स्ट्रोम आणि बुलटच्या. आणि त्यानंतर मला त्यांनी अशी कॅन दिली की तिची जाडी पण वाढन आणि हाईट पण वाढन अद्रकीची आणि कंदी पोसन, असं एक प्रोडक्ट देतं रेड कॅलेक्सीचं किंग स्टार नावाचं. इतकं बेस्ट आहे याचा रिझल्ट की तुम्ही बघसाल ना एक वेळेस सोडून तर एक नंबर रिझल्ट आहे. स्ट्रोमची बकेट ज्यावेळेस सोडली मी, त्याची कंदाची लांबी अशी वाढली, कमीत कमी एक एक 8-8 इंच अशी वाढली आणि त्याचे फुटे पण इतके फुटले की जबरदस्त असा रिझल्ट भेटला मला. स्ट्रोममुळं तर लांबी वाढली वाढली. फुगवणीसाठी असं काही प्रोडक्ट दिलं विनोद सेटनं की त्यामुळे त्याची जी जाडी आहे ती जाडी एकदम जबरदस्त वाढली. टार्गेट नावाचं हे प्रोडक्ट एकदम बेस्ट आहे जाडी वाढीसाठी. बाकीचे जे प्लॉट आहेत आजूबाजूचे, ते प्लॉट नाही का सडणं पूर्ण ग्रस्त झालेले आहेत आणि माझा जो प्लॉट आहे एकदम व्यवस्थित राहिला आहे. ट्रान्सफॉर्मर, क्वांटिगो आणि टार्गेट आणि स्ट्रोम दरवर्षी हेच प्रोडक्ट वापरून, कारण की मला अनुभव आलेला आहे की सडीसाठी आणि याच्या प्रोडक्ट कंदाची वाढीसाठी, साईजसाठी मी जे प्रोडक्ट वापरले आहेत ते शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरावं, कारण की हे पूर्ण जैविक आहेत. तर जैविक प्रोडक्ट कधीही शेतीसाठी हानिकारक नाही. हे प्रोडक्ट प्रत्येक शेतकऱ्यानं वापरावे, माझी ही विनंती. धन्यवाद.